Hello guys, welcome to my new vlog. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. मी जातो आता माझ्या सासरवाडी जान्हवीला घ्यायला. जान्हवी गेलेली होती दिवाळीसाठी माहेरी आणि आता मी तिला घ्यायला जाणार आहे. मी आणि माझी बहीण आणि माझे जीजू. मम्मी पण वाट बघते.
मम्मी कशी बघते.
तो गाइस अभी हम पोहोच गए हैं मेरे ससुराल जान्हवी के घर. मला वाटलं जान्हवी तर थांबेल आणि मला वाट बघत असेल माझी. रेडी हो.
मला नाही यायचंय, तुम्ही जा. मला सगळे इकडे सांगताय की तू थांबून जा.
तुझी तुझी इच्छा दिसत नाही बट
नाहीच आहे ना मग ऑब्व्हियसली. तर गाईज आता आमच्याकडे आले आहेत आमचे अहो, आणि ज्यांची पद्धतशीरपणे दुपारी जेवण करून मस्त झोप झालेली आहे. आणि आता माझी वेळ येते माझ्या सासरी जायची आणि त्यांना कदाचित खूप आनंद होतोय मला परत घेऊन जायचा.
लवकर करा तयारी. आपली मस्त सेवा झाली, मस्त एक झोप झाली दुपारची. आता बाकी
आणि सेवेकरी इथे हाजीर आहेत.
ऑल टाइम
आणि मग निघू आम्ही ह्यांच्या आजींना भेटायला, जे आमच्या गावातच राहतात. तुम्ही मागच्या vlogs बघितलंच असेल.
इथं सनसेटचा टाइम झालेला आहे. साल्याने चहा आणली. बाबा तुमची चहा झाली?
झाली बाबांची चार टाइम असते बाबांची.
हो, चार टाइम सनसेट आणि चहा.
माहेरची सुट्टी संपली माझी, आता सासरची नहीं, इतना रोना नहीं है मुझे, खुशी खुशी जाना है, खुशी खुशी जाना चाहिए.
अंदर जाके रोल है, रोना मुझे आ रहा है ना आज वापस.
क्यों? <laughs> आपको तो बहुत, हाँ हाँ अच्छा, सिर्फ रील में बता दिया मैं बहुत रो रहा हूँ ऐसा करके, बैचलर मोड ऑन हो गया बाद में.
मस्त मैं मजे कर रहा था उधर, पटाखे फोड़ रहा था, दोस्तों के साथ घूम रहा था. बैठना पड़ेगा.
मैं कहाँ से आया अब कहाँ जाऊंगा, मेरी स्ट्रगल देख. ये गोट क्या है, मेरी पकड़ देख, कल से चोरी नहीं करी, मेरी स्ट्रगल देख.
तिथे आम्ही थोडे गप्पा मारतो. कॉल करते ना परत परत.
वेळेत घरी जेवणाला यायला पाहिजे, वेळेत सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे, फक्त एवढंच रेस्ट्रिक्शन असतं, याच्यावरती काहीच नसतं.
हेच हेच सगळे रिलेट करतील की बाबा हे सगळ्यांच्या घरात होतं.
ज्याचं पण लग्न झालेलं आहे त्या प्रत्येक व्यक्तीला किंवा बाईला किंवा मुलीला असं वाटत असतं की आपल्या घरी सगळ्या गोष्टी वेळेत व्हायला पाहिजे. आणि जर वेळ डिस्टर्ब करणारे असे हजबंड असतील तर मग तिचा पूर्ण दिवसच डिस्टर्ब होतो. आता शिरपूरला गेल्यानंतर आपलं आपलं रुटीन व्यवस्थित जागेवरती येईल.
चला येईल मी, तू घरी आल्यावर, शिरपूरला आल्यावर मी बाहेर जाऊ शकतो.
आता बॅचलर, एक मिनिट, बॅचलर लाईफ यांची थोडी आता कमी होणार आहे.
शेतातली भेंडी,
बिना पेस्टिसाइड,
नो पेस्टिसाइड्स आणि नॅचरल.
नॅचरल शेतात.
कुठे लावलेली? इथंच आहे का? अच्छा, आता जातोय आम्ही आजीकडे, आजीला भेटू, आजीचा आशीर्वाद घेऊ. आलोय आजीच्या घरी. दिवाळीचा फराळ आणलेला आहे, तो पण फराळ द्या.
दिवाळीचे पेढे पेढे पेढा पेढा दिवाळी.
पेढा पेढा. हे आहे टाकरखेडा, जे तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये बघितलं. इथं नवरात्रीचा कार्यक्रम झालेला, जो गोफचा गरबा खेळलेलो.
परत गाव बिझी झालेलं आहे, आपल्या आपल्या कामात लागलेले आहेत. ट्रॅक्टर, गाड्या सगळे लागलेले आहेत. हे घराचं थो- छोटंसं टूर देऊन होतो परत. हे किचन आहे, तिकडं बेडरूम आहे, हा हॉल, इकडं आजीचा गॅलरी आणि खाली अजून एक काही रूम्स आहेत आणि हा दुसरा हॉल आणि हा व्ह्यू.
The next day.
तर गाईज, आता आम्ही निघालो आहे मुंबईला परत जायला.
आमच्या दोघांचा सासरवाडा आता ते तिकडे जाऊन आम्हाला कामाला लागायचं आमच्या, म्हणून असतो.
<laughs> आम्ही आमच्या कर्मभूमीला जातोय. सासरवाड बिसरवाड काय नाहीये. आपली कर्मभूमी, तिकडे जाऊन कामं करायचे, पैसे कमवायचे आणि आपल्या गावी यायचं.
हम्म.
तुम्हाला तुमची दिवाळी कशी वाटली? काही शब्दात तुम्ही वर्णन करा तुमच्या दिवाळी.
खूप मजा केली जेव्हा तू नव्हती ना तेव्हा तर खूप मजा केली मी.
ओ अच्छा, ऐसा ही होता है. जो सारे हस्बैंड्स होते हैं जिनकी पत्नियां गाव जाती है, त्यानंतर ते फुल एन्जॉय करतात मस्त, काही टेन्शन नाही.
<laughs> माहेरी गाव. हा की जब हा जेव्हा बायको आपल्या माहेरी जाते, शांतता भेटते नवऱ्याला.
बायकोशिवाय एवढी मजा कोण करू शकतं? अच्छा, म्हणजे बायको यांना रोज त्रासच देत असते असं.
<laughs> त्रास नाही देत रे, एक फ्रीडम. जी बॅचलर लाईफ होती माझी ती तशी मला परत आठवण येते की अरे हा चलो वो एन्जॉय करने मिल रहा है. आता आम्ही थांबलोय जेवणाला, ढाब्यावर थांबलोय. ढाब्यावर जी वाईब येते जेवणाची, दाल खिचडी तडका मागवलाय आणि पनीर चिली मागवली. मॅडम तुम्ही आपला चष्मा काढू शकता, थोडा कॉमेडी वाटता तुम्ही. <laughs>
मी आमची ही रील पाहिली का?
येस, बघितली असणार काही लोकांनी. कमेंट करा, ज्यांनी नाही बघितली ते जाऊन बघा आणि ज्यांनी बघितली त्यांनी कमेंट करा.
आणि हा, ज्यांनी फर्स्ट पार्ट पण बघितलाय, ज्यांनी सेकंड पार्ट पण बघितलाय, त्यांनी आम्हाला सांगा की तुम्हाला थर्ड पार्ट हवाय का?
आली आमची पनीर चिली. काय चांगली. आणि आता आलंय दाल खिचडी तडका.
इससे अच्छा तो मैं बना लेती हूँ.
I agree, Janvi अच्छा खिचडी बनाती. तर काय आमचं जेवण झालंय आणि जेवण खूप ॲव्हरेज होतं. जान्हवीला खूप आवडलं, मला ॲव्हरेज वाटलं.
नाही नाही, बिलकुल नाही आवडलं.
जेवण खूप ॲव्हरेज होतं आमचं, आमचं म्हणजे हॉटेलचं.
जे पण नाशिक वाया जात असतील इनसाइड हवा.
नाही, आपल्याला असं बॅड मार्केटिंग नाही करायची कोणाची, कोणाला आवडतं कोणाला आवडतं.
ओके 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 ओके, बट ठीक आहे, आम्हाला नाही आवडलं ते गाणं.
आणि जान्हवी तू हे का उचलून आणलं तिकडनं?
नाही, हे घर से दिया है, नहीं दिया है प्यार से.
हे काका हे बघा तुमचं उचललं त्याने बडीशेप. हे हॉटेलवाल्यांचं ना?
नाही, <laughs> एवढी पण चोर नहीं है मी. हमारी सासू माँ ने बहुत प्यार से बनाया. इधर तो नहीं रखूंगी, इधर रखूंगी.
अरे तो रख ना अभी थोडी देर
नाही ना, पाच पाच मिनिटात ते ओपन करणार आणि सांगणार नाही.
ठेव ना इथं, इथं ठेव, लक्षात राहील ना मग बडीशोप खायची आपल्याला.
Mumbai.
We are back in our कर्मभूमी.
कर्मभूमी, आमच्या जन्मभूमीवरती आम्ही जाऊन आलो. आता आम्ही परत आमच्या कर्मभूमीला आलो आहेत, आमचे पुढचे कर्म <laughs> परत करायला,
आणि घरात तुम्ही बघू शकता खूप पसारा आहे. थांब, गावाहून आलोय अजून.
कारण आम्ही नुकतेच गावावरून आलो आहोत. अस्ताव्यस्त झालेलं आहे, ते आम्हाला सगळं व्यवस्थित करायचं.
आता आम्ही जातोय आमचे प्लांट्स दाखवायला डॉक्टरांकडे. जे आमचे प्लांट्स होते बऱ्याच दिवसापासून आम्ही मुंबईत नव्हतो.
डॉक्टर मीन्स नर्सरीवाला माणूस आहे, त्याच्याकडे जातोय आम्ही.
येस.
बघू आता कोणते प्लांट्स परत घ्यायचे.
तर गाईज हे आमचे प्लांट्स सेफ आहेत, त्यांना काही झालं नाही आहे, कारण की हे प्लांट सेल्फ वॉटरिंग होते.
सेल्फ वॉटरिंग प्लांट्स आहेत ते.
येस, सेल्फ वॉटरिंग आहे. फक्त आमची तुळशी थोडी सुकलेली.
तुळशीला पाणी I guess रोज दिलं गेलं पाहिजे किंवा दोन दिवसाआड तरी दिलं गेलं पाहिजे आणि ते आमच्याकडून झालं नाहीये.
सो आमचे शे- शेजारचे आहेत, त्यांनी तुळशी
त्यांनी एक दोन वेळा अ, तुळशीला पाणी टाकलंय. त्यांनी आ, बघितलं असेल कदाचित गॅलरीमधनं की आम्ही घरी नाहीये, तर त्यांनी तेवढं चांगलं काम केलं की त्यांनी तुळशीला पाणी टाकलं.
येस, आता तुम्हाला दाखवतो त्यांनी पाणी कसं टाकलेलं आहे. हे त्यांचं घर आहे आणि इथून त्यांनी पाणी टाकलेलं आहे तुळशीला.
नशीब आपण अ, तुळस पण तिकडे कॉर्नरला ठेवलेली.
येस, आमचे हे काही प्लांट्स होते जे आम्हाला त्यांच्याकडूनच खराब आलेले. खूप केअर केली तरी ते ग्रो होत नाही किंवा त्यांना फुल पण येत नव्हतं. एक एकदा फुल आले त्यांना, त्यानंतर त्यांना काही फुल वगैरे आले नाही. आणि गाईज, मुंबईला येताच आमचा खर्च चालू झालेला आहे. टायर पंक्चर निघालं. एवढे लॉंग ड्राईव्ह करून आलो आम्ही, चारशे किलोमीटर. आम्ही नर्सरीमधून घेतलं आहे जास्वंदाचं प्लांट. नीट सांभाळावं लागणार आहे. खत पाणी सर्व केलं गेलं आहे. दोन आम्ही नंतर रिप्लेस करणार आहे. आता फक्त माती घेऊन जातोय. जे खराब झालेलं प्लांट ते खराब झालेलं आहे. अभी और कुछ घ्यायचं? अजून काय घ्यायचं?
इधर से तो नहीं लेना है, हम देखते हैं बाद में.
हां, कुछ और देखते बाद में. झाडे लावा, झाडे जगवा.
सबका काम है लगाने का, लगाओ, नहीं लगाने का तो मरो जल के.
गाईज, आज जेवणाला आहे खिचडी, कढी, बटाट्याचा पापड, लोणचं, कांदा. आणि बघतो आम्ही मॅच, सेमीफायनल मॅच चालू आहे इंडिया आणि ऑस्ट्रेलिया आणि बिग बॉस आणि जान्हवी. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.